नमस्कार. काल जे एक व्हिडिओ व्हायरल होत होता श्री ज्ञानेश महाराव यांचा, ज्यांनी प्रभू श्रीराम, त्यांचं कुळ, वारकरी संप्रदाय आणि स्वामी समर्थ यांच्यावरती त्यांच्याबद्दल अपशब्द बोलले गेले, त्यांच्यावरती टीका केली गेली, तर त्याच्यावरती अनेक लोक, अनेक व्यक्तींनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. मला जे प्रकर्षाने जाणवलं ते हे होतं की त्यावेळेस सर्वात पहिले म्हणजे बोलणाऱ्या व्यक्तीच्या जर मागे तुम्ही बघितलं तर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा एक फोटो आपल्याला दिसतो. त्यांच्या संस्थेचंच नाव ना संभाजी ब्रिगेड. त्याचबरोबर मंचावरती आपल्याला शाहू महाराजही दिसतात. मित्रांनो, याच्यातली सर्वात दुःखद आणि वेदना देणारी जी गोष्ट आहे ती नेमकी हीच आहे. संभाजी महाराजांना शारीरिक वेदना औरंगजेबनी जरी दिल्या असल्या तरी त्यांना मानसिक वेदना देण्याचं काम आजही ज्ञानेश महाराव सारखी गोष्ट सारखी लोक करतायत. काल श्री अक्षय चंदेल यांचं जे पुस्तक, त्याची काही पानं चाळत होतो, तर शेवटचा जो अध्याय आहे, चॅप्टर जो आहे तो आहे नैनन छिंदंती शस्त्रानी नैनन दहती पावकः. गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात. पण या माणसाने या श्लोकालाही सपशेल खोटं ठरवलं त्याच्या या विधानातून. ते कसं? तर शंभू महाराजांना ज्या वेळेस औरंगजेब यातना देत होता त्या यातना फक्त त्यांना शारीरिक होत्या आणि त्या शारीरिक वेदना त्यांनी सहन केल्या केवळ आणि केवळ हिंदवी स्वराज्य जपण्यासाठी, HINDUTVA जपण्यासाठी. आणि ही अशी नालायक लोक त्या हिंदुत्वावर आघात करताय आणि ते सुद्धा संभाजी ब्रिगेड या संस्थेच्या नावाखाली. काय दुःख आहे, काय दुःख आहे. शाहू महाराज ते ऐकतायत. ज्या संभाजीने, संभाजी म्हणायची तरी लायकी आहे का आपली, ज्या छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी आपल्या रक्ताचा शेवटचा थेंब हा HINDUTVA जपण्यासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी दिलं. असंही अशा त्या वेदना सहन केल्या, मरणांतक वेदना, आणि शेवटी मरण पत्करलं. पण त्यावेळेसही त्यांच्या आत्म्याला मात्र शांती होती की मी माझा धर्म सोडला नाही. पण त्यांच्या नावाने सुरू केलेली ही संस्था आज हजारो वेळा आमच्या छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या बलिदानाला काळीमा पुसताय, काळीक पोतली जातीये असे विधान करून. कारण ह्याचा उद्देश समजून घ्या, फक्त हिंदुत्वाला डॅमेज करणं, हिंदूंना तोडणं एवढाच याचा उद्देश आहे. शरीराच्या वेदना सहन करू शकतो, पण आत्म्याच्या वेदना मात्र सहन होत नसतात. आणि आज ते वेदना देण्याचं काम शंभू महाराजांच्याच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि असंख्य अशी लोक जी हिंदवी स्वराज्यासाठी लढता लढता आपल्या परिवाराची पर्वा न करता ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्या सगळ्यांना तुम्ही दिलेली ही शिवी आहे. हिंदू ही संस्कृती आहे. या संस्कृतीमध्ये आम्ही आमच्या आराध्य दैवत जे आहे की नाही त्याला आम्ही आमचं सर्वस्व मानतो, त्याला आम्ही आमचं सर्वस्व अर्पण करतो. आणि ज्याला आम्ही सर्वस्व अर्पण करतो तेवढा त्या व्यक्तीला एवढ्या खालच्या शब्दात, एवढ्या घाणेरड्या शब्दात, अहो एखादा मुसलमानही बोलला नसेल एवढ्या घाणेरड्या शब्दात तुम्ही बोलला आहात. एक लक्षात ठेवा, कबीर जे म्हणतात की समय की चक्की चलती धीमे है पर पीसती बारीक है. विसरू नका ज्ञानेश्वर राव. ज्या लोकांना खुश करण्यासाठी आणि नेगेटिव्ह पब्लिसिटीसाठी तुम्ही हे विधान केलं, ज्या वेळेस तुमच्या आयुष्यात निसर्गाने तुमचा अंतकाल येईल त्यावेळेस मात्र हेच शब्द तुम्हाला आठवतील आणि हे शब्द तुम्हाला त्या नारकीय किंवा नरकामध्ये घेऊन जातील, जिथे तुम्हाला या सगळ्याचा हिशोब द्यावा लागेल. त्यावेळेस मात्र तुमच्या पाठीशी कोणीही उभं राहू. निसर्गाचे नियम आहे, त्या नियमांच्या पलीकडे कोणीही तुमचा बचाव करू शकणार नाही. ज्ञानेश्वरराव, आजही कडुलिंबाचं बीज लावलं तर कडुलिंबच येतो आणि आंब्याचं बीज लावलं तरी आंबाच येतो. आज या संतांच्या प्रती, प्रभू श्रीरामांच्या प्रती जे वक्तव्य आपण केलेलं आहे घृणास्पद आहे, त्याची निंदा करावी तेवढी कमी आहे. व्यवहारिक जगतात आता आम्ही तुमच्या विरोधात नक्कीच पोलिसांकडे, कमिशनरकडे याची तक्रार करणार आहोत. पण ही तक्रार इथलची, या भूमीवरची. पण भगवान बुद्ध जे म्हणतात की इध तप्पती पेच्छ तप्पती पापकारो उभयत तप्पती, हे विसरू नका. इथे पण तो संतप्त तापलेला असतो. इध तप्पती पेच्छ तप्पती, आणि त्याच्या मृत्यूनंतर देखील जे नारकीय दुःख, वेदना, असह्य वेदना तुम्हाला सहन करावे लागतील, याच्याबद्दल तर आपण बोलतच नाहीये. समाजामध्ये काय तोंड घेऊन झालो तुम्ही, काय तोंड दाखवाल आपल्या परिवाराला की मी आज रामावरती थुंकून आलो, मी आज स्वामी समर्थांवरती थुंकून आलो. वाह, काय कार्य केलंय मी, वाह वाह. अहो, आरशात उभं राहून तुमच्या स्वतःच्या डोळ्याला डोळे भिळून जरी तुम्ही स्वतःकडे पाहू शकलात ना, तरी सुद्धा मी तुम्हाला सलाम करीन. असो न आमच्या रामावरती, स्वामी समर्थांवरती ना वारकरी संप्रदायावरती तुम्ही काय चिखलफेक करा, तुम्ही फक्त एवढंच करा. आज हा माझा सल्ला आहे की संभाजी महाराजांचा, क्षमा करा, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा संभाजी ब्रिगेड नावाने जी संस्था चालवत आहे ना, त्याच्यातलं ते संभाजी नाव आणि त्यांचं चित्र मात्र नक्की काढून टाका. किमान त्यांच्या आत्म्याला दुःख होईल, वेदना होईल, असं काही वक्तव्य करू नका. आणि किमान त्यांच्यासाठी का होईना ते मागचं चित्र आणि ते नाव नक्कीच बदला. बाकी कोणी काही म्हणो की न म्हणो, हिशोब प्रत्येकाचा होतो, सगळ्यांचा होईल, तुमचाही होईल. आणि या तुमच्या वक्तव्याला दुजोरा देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला याच समय की चक्की से गुजरना पडेगा. मित्रांनो, हे कोणीही आज आपल्याला दाखवतायत हसून खेळून की मी सुखी आहे, पण यांची जी आत्मिक क्लेश जो यांचा चालू आहे ना, त्याची कल्पना तुम्ही करू शकत नाही. त्यामुळे चिंता करू नका. ज्या क्षणी तुम्ही वाईट बोलता त्या क्षणापासून तुमच्या मनावरती काळीमाच काळीमा, काळीमाच काळीमा पसरलेली असते. बाहेरून तुम्ही कितीही दाखवा, पण आंतरिक तुम्ही दुःखी असता. आणि ही लोक दुःखी आहेत, यांना वेदना होत आहेत, यांना यातना होत आहेत आणि यांना मरणांतक यातना होत आहेत. त्यामुळे आपण आपलं कार्य, आपण आपली जी भूमिका आहे, कमिशनरकडे कंप्लेंट करणं, तक्रार देणं, ही आपण बजावणारच. पण काळजी करू नका. हा व्यक्ती जेवढा शिव्या घालेल तेवढंच प्रभू श्रीरामांचं नाव स्मरण करा, तेवढंच श्री स्वामी समर्थांची आठवण करा, तेवढंच त्या वारकरी संप्रदायाला नमन करा. यांचा हिशोब होणार आहे, सगळ्यांचा हिशोब होणार आहे. हे सनातन सगळ्यांचा वेळ आल्यावर निसर्ग त्याच्या नियमाप्रमाणे हिशोब करणार. कबीर एके ठिकाणी म्हणतात, त्यांना ज्यावेळेस एक राजा बोलवणं धाडतो त्यावेळेस त्याला म्हणतात की अरे कितने राजा आए और कितने राजा गए, उनका नाम लेवा नहीं रहा कोई. हा तर फार छोटासा माणूस हो, याचा काय हिशोब आणि याची काय गिनती. फक्त या लोकांचा मागोवा की किती यातनेतून हे जातात हे नक्कीच ठेवा. जय श्रीराम. श्री स्वामी समर्थ. वारकरी संप्रदायाचा विजय असो, विजय असो, विजय असो.